नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे TIT परीक्षा 2025बद्दल आलेले प्रसिद्धीपत्रक म्हणजे प्रेस नोट. या प्रेस नोटमध्ये काय आहे ते बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून इतर विद्यार्थ्यांना देखील या व्हिडिओचा फायदा होईल आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर वळूया व्हिडिओमध्ये. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे TIT परीक्षा 2025 प्रसिद्धीपत्रक म्हणजेच प्रेस नोट. शासन शुद्धीपत्रक क्रमांक संकीर्ण 2022 प्रसिद्धी क्रमांक 106 TNT क्रमांक 1 दिनांक 2/5/2025 अन्वये उमेदवारांनी व्यावसायिक अर्हता त्याचवेळीच्या संधीत उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रक व अन्य वैध प्रमाणपत्र महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे सादर व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण झाल्याच्या दिनांकापासून कमाल 1 महिना कालावधीत सादर करण्याबाबत या कार्यालयाच्या दिनांक 16/7/2025 रोजीच्या प्रसिद्ध निवेदनद्वारे प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर परीक्षेस एकूण 2,28,808 विद्यार्थी किंवा उमेदवारांनी नोंदणी केली होती. त्यापैकी परीक्षेस एकूण 2,11,308 प्रविष्ट झाले होते. त्यापैकी B.Ed परीक्षेचे 15,756 अपियर व D.El.Ed परीक्षेचे 1,342 अपियर असे एकूण 17,098 विद्यार्थी किंवा उमेदवारांनी अपियर म्हणून ऑनलाईन आवेदनपत्र भरले होते. तरी देखील 14/8/2025 अखेर B.Ed परीक्षेचे 9,952 व D.El.Ed परीक्षेचे 827 असे एकूण 10,779 अपियर विद्यार्थी किंवा उमेदवारांची माहिती या कार्यालयास प्राप्त झालेली आहे. अशा विद्यार्थ्यांचा किंवा उमेदवारांचा निकाल प्रसिद्ध करण्यात येईल. तथापि ज्या विद्यार्थी किंवा उमेदवारांनी व्यावसायिक अर्हता त्याचवेळीच्या संधीत उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रक वा अन्य वैध प्रमाणपत्र व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण झाल्याच्या दिनांकापासून कमाल 1 महिना कालावधीत महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या कार्यालयास अद्यापर्यंत सादर केलेले नाही, अशा उर्वरित B.Ed परीक्षेचे 5,804 व D.El.Ed परीक्षेचे 515 अशा एकूण 6,319 अपियर विद्यार्थ्यांचा म्हणजेच किंवा उमेदवारांचा निकाल राखीव ठेवण्यात आला आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी किंवा उमेदवारांनी अद्यापर्यंत वेबसाईट आहे www.mscpune.in/datdola.tat2025 info-appear.aspx या लिंकमध्ये माहिती विहित मुदतीत सादर केली नाही, अशा विद्यार्थी किंवा उमेदवारांनी दिलेल्या लिंकद्वारे विहित मुदतीत माहिती सादर न केल्यास याची सर्वस्वी जबाबदारी संबंधित विद्यार्थी किंवा उमेदवारांची राहील. तदनंतर याबाबत आलेल्या कोणत्याही प्रकारच्या विनंती अर्जाचा विचार केला जाणार नाही, याची सर्व विद्यार्थी किंवा उमेदवारांनी नोंद घ्यावी. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2000 टेट परीक्षा 2025 यांचा निकाल सोमवार दिनांक 18/8/5 प्रसिद्ध करण्यात येणार आहे, असे मत अनुराधा आयुक्त, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद, पुणे यांनी म्हटले होते. तर ही झाली शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीबद्दल आलेली एक नवीन अपडेट. अशाच नवीन अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.